महसूल मंत्री चंद्रशेखर bavnkule यांच्या काळात राज्यातील महसूल विभागात सकारात्मक आणि जनताभिमुख कामे होत आहेत. कोणाचीही अडवणूक केली जात नाही, त्यामुळे सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा होत आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री तथा आमदार deepakkesarkr यांनी आज येथे केले. दरम्यान सावंतवाडी महसूल विभागाच्या माध्यमातून नेहमीच सकारात्मक निर्णय घेण्यात आले, चांगली सेवा देण्यात आली, त्यामुळे तहसीलदारांना तब्बल 3 पुरस्कार प्राप्त झाले, असे सांगत त्यांनी सावंतवाडी तहसीलदार कार्यालयाच्या कामाचा गौरव केला. शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुरू करण्यात आलेल्या महाराजस्व अभियानाच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी महसूल क्षेत्रात चांगली कामगिरी करणाऱ्या कर्मचारी व अधिकाऱ्यांचा केसरकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख संजू परब, प्रांताधिकारी हेमंत निकम, तहसीलदार श्रीधर पाटील, महिला जिल्हाप्रमुख नीता कविटकर, माजी जिल्हाप्रमुख अशोक दळवी, तालुका प्रमुख नारायण राणे, माजी नगरसेवक सुरेंद्र बांदेकर, भारती मोरे, बाबू कुडतरकर, तलाठी महसूल अधिकारी मंडळ आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना केसरकर यांनी सावंतवाडी महसूल विभागाच्या कामाचे कौतुक केले. तहसीलदार श्रीधर पाटील आणि त्यांच्या संपूर्ण टीमने लोकहिताचे काम केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. कोकण विभागात उत्कृष्ट तहसीलदार म्हणून सन्मानित झालेल्या पाटील यांना आमदार केसरकर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. याच कार्यक्रमात सावंतवाडी तहसीलदार कार्यालयातील आदर्श कर्मचारी म्हणून पूनम नाईक, महसूल अधिकारी, गंगाराम शेळके, शिपाई, श्री रणशूर, चालक आणि तानाजी सावंत यांचा सत्कार करण्यात आला. आंबोली, चौकुळ, गेळे गावांचा जमीन प्रश्न लवकरच सुटणार. केसरकर यांनी आंबोली, चौकुळ आणि गेळे या 3 गावांच्या जमिनीचा प्रश्न लवकरच निकाली निघेल असे सांगितले. हे प्रकरण आता विभागीय कार्यालयाकडे आले असून सुनावणी तातडीने घेतली जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास. याप्रसंगी केसरकर म्हणाले की सिंधुदुर्ग जिल्ह्यावर मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विशेष लक्ष आहे. तसेच खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री niteshrane यांच्या सहकार्याने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात येत्या 2 वर्षात आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रकल्प सुरू होतील, ज्यामुळे या भागाचा पर्यटनदृष्ट्या विकास होईल. त्यांनी प्रांताधिकारी हेमंत निकम यांना सावंतवाडी तालुक्यावर विशेष लक्ष देण्याचे आवाहन केले. महाराजस्व समाधान अभियान अंतर्गत अनेक उपक्रम. प्रांताधिकारी हेमंत निकम यांनी सांगितले की महसूल विभागामार्फत विविध लोकाभिमुख उपक्रम राबवले जात आहेत. सेतू योजनेच्या माध्यमातून अनेक योजना घरपोच पोचविल्या जात आहेत. दोडामार्ग येथील सेतू केंद्रांना चालविणारे कर्मचारी उपलब्ध नसल्यामुळे ती बंद करावी लागल्याची खंत त्यांनी व्यक्त केली.
तहसीलदार श्रीधर पाटील यांनी महाराजस्व समाधान अभियान अंतर्गत राबविण्यात येत असलेल्या विशेष उपक्रमांची माहिती दिली. या अभियानाअंतर्गत जुने सातबारा गावकऱ्यांना त्यांच्या गावातील तलाठी कार्यालयातच उपलब्ध करून दिले जाणार आहेत. याशिवाय संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत 126 प्रकरणे मंजूर करण्यात आली आहेत. पुरवठा विभागाने 402 नवीन शिधापत्रिकांचे वाटप केले आहे आणि 5991 दाखल्यांचेही वाटप करण्यात आले आहे. शाळा दाखले अभियान राबवून विद्यार्थ्यांना वेळेवर दाखले मिळाले आहेत, असेही त्यांनी स्पष्ट केले.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचे महसूल मंत्री महोदयांनी जो अतिशय चांगला असा काय उपक्रम केलेला आहे, त्याच्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. म्हणजे नेहमीच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाबतीत पॉझिटिव्ह असतात. वेंगुर्ल्यातल्या गवळीवाड्याचा प्रश्न होता, त्याच्या बाबतीत त्यांनी पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे. आपल्याकडे आचरा भागामध्ये किमान जमिनीचा प्रश्न आहे, त्याच्या बाबतीत त्यांनी पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे. शेवटी हे राज्य जनतेचं राज्य आहे आणि सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत अशी भावना घेऊन आमचे मंत्री महोदय आणि त्यांचे सर्व सहकारी काम करतात. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. सर्व शासकीय अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो की हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी आपण दिवस रात्र काम करताय. पुन्हा एकदा मला आपल्या चांगल्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल आपले आभार मानतो. मी आता तहसीलदार साहेबांना विचारत होतो की तुमच्या ऑफिसला जनरेटर का नाही आहे, तर ह्या जनरेटरसाठी जे पैसे लागतील 25 लाख 50 लाख ते माझ्या आमदार निधीमधून, 25 लाख काय लागत नाही, 22 लाख रुपये लागतील, त्या ठिकाणी दिले जातील. कारण इथं सर्वसामान्य लोक येत असतात, ज्यांचे प्रश्न येतात, लाईट बिल लोकांचे प्रश्न, पण आता सगळं कॉम्प्युटराईज झालेलं आहे, लोकांचे प्रश्न थांबतात. त्याच्यामुळे आपण हा प्रस्ताव पाठवा, ताबडतोब त्याला मान्यता देण्यात येईल अशी मी आपल्याला खात्री देतो. पुन्हा एकदा आपलं शासनाने गौरव केल्याबद्दल सावंतवाडीतील नागरिकांच्या वतीने सुद्धा आपलं मनापासून अभिनंदन करतो. प्राणसाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी दिवस रात्र काम करत असतात. पण आता गणपतीचा सीझनसुद्धा साहेब येतो आणि त्याच्यामुळे लोकांना दिलासा देण्याच्या दृष्टीने निम्मा वेळ आपण आता नगरपालिकेमध्ये आपण सुद्धा थोडासा अधिकचा वेळ दिला पाहिजे. आणि मला वाटतं निदान आठवड्यातले 2 दिवस तरी आपण नगरपालिकेमध्ये यावं अशी विनंती आहे. कारण गणपतीच्या दिवसामध्ये लोकांच्या अपेक्षा असतात, सगळ्या लाईट सुरू राहिल्या पाहिजेत, रस्त्यावर खड्डे भरतात आले पाहिजे, अनेक गोष्टी असतात. तर त्या दृष्टीने मला कल्पना आहे की इथं CO सध्या नाही आहे, परंतु नवीन COची ज्या ठिकाणी नेमणूक झालेली होती त्यांची परत लगेच प्रमोशन झाल्यामुळे ती जागा रिक्त झालेली आहे. तिथं नवीन नाव आम्ही लवकरात लवकर नेमणूक देण्याच्या बाबतीत आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची खुद्द नोंद.